श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजकाल सर्वांचेच मन अस्वस्थ, निराश झाले आहे. आयुष्यामध्ये खूप टेन्शन्स आहेत. यामध्ये माणूस नेहमी कोणत्या ना कोणत्या काळजीमध्येच असतो. पण आयुष्य जगत असताना सतत टेन्शन घेत राहिल्याने आपण आयुष्याचा खरा स्वाद घेऊ शकणार नाही. आयुष्यामध्ये टेन्शन येत राहणार, जात राहणार, समस्या येणार जाणार, पण आपण स्वतःला नेहमी आनंदी प्रसन्न ठेवणे अतिशय गरजेचे आहे. कारण आत्ताच्या या दगद दगदगीच्या काळात बऱ्याच लोकांचे मानसिक आरोग्य ढासळत चालले आहे. प्रत्येकाला मानसिक त्रास सुरू होत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत, असे काही विचार सांगितले आहेत जे ऐकून तुम्हाला नक्की प्रसन्न वाटेल आणि नेहमी आनंदी कसे राहावे ते सुद्धा कळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. स्वतःला जसं आहात तसं स्वीकारा. सगळ्यांना खुश करणं शक्य नाही. जास्त विचार करणं थांबवा. प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर त्रास होतो. स्वतःसाठी वेळ काढा. थोडा वेळ स्वतःसाठी द्या. स्वतःवर प्रेम करा. स्वतःशी गोड बोलायला शिका. थकला असाल तर विश्रांती घ्या. शरीराला आराम दिला की मनही शांत होतं. छोट्या छोट्या सवयी. सकाळी लवकर उठा. दिवस सकारात्मक सुरू होतो. थोडा व्यायाम करा. शरीर हलकं झालं की मनही हलकं होतं. नियमित चालायला जा. निसर्गात चालणं तणाव कमी करतं. आवडतं आवडतं संगीत ऐका. गाणं मनाला औषधासारखं आहे. एखादा छंद जोपासा. चित्र काढणे, वाचणे, गाणं म्हणा किंवा एखाद्याशी गप्पा मारणे असो, काहीही असो, पण छंद जोपासा. कुणाला माफ करा. राग धरला तर आपल्याला त्रास होणार असतो. भूतकाळात अडकू नका. जे झालं ते विसरून पुढे चला. भविष्याची अति काळजी करू नका. आजचा दिवस जगा. इतरांशी तुलना करू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. जिथं आदर नाही तिथे थांबू नका. आपली किंमत जपा. त्यामुळे जिथे किंमत नाही तिथे जायचं नाही. नेहमी आनंदी राहण्यासाठी, मन प्रसन्न ठेवण्यासाठी शांत राहणे शिकले पाहिजे. खोल श्वास घ्या आणि सोडा. दहा सेकंद शांत बसा. राग आला तर उत्तर देण्याआधी थांबा. शांतता हा मोठा शक्तीचा स्तोत्र आहे. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं आवश्यक नसतं. सकारात्मक शब्द बोला. शब्दामध्येही ऊर्जा असते. धन्यवाद म्हणायला शिका. आभार मानणं आभार मानणं मन हलकं हो करतं. चांगल्या लोकांसोबत वेळ घालवा. वाईट संगतीपासून दूर राहा. मनातील ओझं कोणाशी शेअर करा. फोनवर नव्हे तर प्रत्यक्ष बोला. नाती जपा, पण स्वतःला हरू नका. ताण कमी करणारे सोपे उपाय. मोबाईल थोडा बाजूला ठेवा. दररोज थोडं ध्यान करा. एखादी चांगली पुस्तक वाचा. मनातल्या भावना लिहून ठेवा. थोडा वेळ शांतपणे बसून निसर्ग बघा.
आनंदी राहण्यासाठी लहान लहान यश साजरे करा. हसणं कधीही सोडू नका. दररोज नवं काहीतरी शिका. छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा. आपल्या यशाचा अभिमान बाळगा. नकारात्मकता कमी करण्यासाठी वाईट आठवणीवर जास्त विचार करू नका. सोशल मीडियावरची तुलना थांबवा. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. वाईट बोलणाऱ्यांना उत्तर नको द्यायला. मी नाही करू शकत ऐवजी मी प्रयत्न करतो म्हणा. मन शांत ठेवण्यासाठी दिवसभरात थोडं थांबा आणि श्वासावर लक्ष ठेवा. एका वेळी एकच काम करा. अवघड प्रसंगी स्वतःला समजवा, हेही दिवस निघून जाईल. निसर्गाचा स्पर्श घ्या. झाडाखाली बसा, वारा जाणवा, मुलाबरोबर वेळ घालवा. त्यांचं निरागसता तणाव मन घालवते. स्वतःला प्रेरणा देण्यासाठी मी जसा आहे तसा पुरेसा आहे हे मान्य करा. प्रत्येक दिवस नवीन सुरुवात आहे. समस्येत उपाय लपलेला असतो. थोडं थांबलं तरी आयुष्य मागे राहत नाही. मनावर नियंत्रण ठेवलं की आयुष्य सोपं होतं. राग कंट्रोल केला की आपला आनंद टिकून राहतो. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.